माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहे बटाट्याची रेसिपी, म्हणजे बटाट्याचे कालवण, रस्सा भाजी. तर त्यासाठी इथे बटाटे मी चिरून घेत घेऊन पाण्यात टाकलेले आहे. त्यानंतर इथे वाटणासाठी थोडेसे तीळ, पांढरे तीळ इथे हावरी, खोबरे चिरून घेतलेले आहे, लसूण आणि शेंगदाणे, तर त्याचे वाटण करून घेते. तोपर्यंत इथे कढई गरम करायला ठेवलेली पाहू शकता शेगडीवर मी एकदम फुल केलेली आहे आणि यामध्ये आता तेल टाकून घ्यायचे आहे. तर तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, भाजी कमी असेल तर कमी टाका किंवा जास्त असेल तर जास्त टाका. आता इथे मी तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल चांगले गरम होऊन द्यायचे आहे. त्यानंतरच आपल्याला याच्यात मोहरी टाकायची आहे. आणि बटाटा एक दोन पाण्याने धुवून मी परत पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल, रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा माझी रेसिपी कशी झाली. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे. पाहू शकता. आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे, म्हणजे तिची चव चांगली येते भाजीला. आणि माझ्या पद्धतीने बटाटा रस्सा करून पहा, खूप छान होतो अगदी. आणि बटाट्याची भाजी खूप सोपी असते करायला, कोणीही करू शकतं. आता इथे मी मसाले टाकून घेणार आहे ह्याच्यात. तर मसाल्यामध्ये हळद, कांदा, लसूण, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला असे टाकून टाकून घेणार आहे. तुमच्या तुमच्याकडे घरगुती कोणतेही मसाले असेल ते तुम्ही बटाट्याच्या भाजीला टाकू शकता. कोणतेही मसाले चालतात बटाट्याच्या भाजीला. तर इथे मोहरी मोहरी चांगली तडतडलेली आहे, त्यात मी सगळे मसाले टाकून घेणार आहे. आणि कांदा लसूण मसाल्याला काय होतं की गिठोळ्या असतात, तर ते तेलामध्ये व्यवस्थित फोडून घ्यायच्या, म्हणजे रशामध्ये अगदी काही ठिकाणी फक्त मसाला येत नाही, पाहू शकता.
मसाला चांगला परतलेला आहे. आता याच्यात मी स्वच्छ धुवून बटाट्याच्या फोडी परत टाकून घेणार आहे, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. अगदी पट झटकीपट होतो हा बटाट्याचा रस्सा. भाजी आपल्याला डब्यावर देण्यासाठी करत आहे मी, त्याच्यामुळे खूप गडबड झालेली आहे. बटाटा थोडासा परतून घ्यायचा आहे. आता बटाटा परतून झाल्याच्या नंतर जे मी वाटण वाटून घेतलेले आहे ना ते मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि हे शेंगदाण्याचं वाटण असल्यामुळे मी परतणार तेलामध्ये परतलेलं वगैरे नाही, कारण शेंगदाण्याचे वाटण जर आपण तेलामध्ये परतलं तर ते ना लागू शकतं खाली आणि अशी ही भाजी खूप छान होते. तर मी परतलेलं वगैरे काही नाही, अगोदरच सगळं भाजून घेतलेलं होतं आणि मगच वाटलेलं आहे, तर त्याला खूप छान चव येते. आता आप आता याच्यात आपल्याला किती रस्सा हवा आहे, खूप पातळ हवं आहे की मी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मध्यम करून घेणार आहे. डब्यावर देण्यासाठी भाजी करायची आहे मला, त्यामुळे डब्यावर देण्यासाठी जास्त पातळ भाजी लागत नाही, चपातीबरोबर मीडियमच बनवणार आहे. तर शिजण्यासाठी थोडं पाणी हवं आहे आपल्याला अजून थोडंसं, आणि शिजल्याच्या नंतर ती घट्ट होणार आहे. तर ज्या भांड्यात मी वाटण वाटून घेतले होते त्यातच पाणी टाकून मी हिसळून टाकून देणार आहे. तर पाहू शकता कलर खूप छान आलेला आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली. तर व्हिडिओ पूर्ण पहा, भाजी कशी झाली ते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे आहे. आणि आज आणि आज इथे माझा आवाज थोडासा वेगळा येत आहे, कारण थ पावसामुळे सर्दी ताप यामुळे आवाज थोडा माझा बदललेला आहे, तर त्यामुळे बोलायलाही थोडंसं दम लागल्यासारखा होतोय, तर समजून घ्या. आणि पाहू शकता खूप छान छान अशी तरी आलेली आहे.
आणि बोलता बोलता कुठे चुकीचं बोललं गेलं तर माफ करा, कारण मला एवढी सवय नाही आहे व्हिडिओमध्ये बोलण्याची. तर होईल सराव, असं काही नाही, पण तोपर्यंत समजून घ्या. तर आता ह्या ही भाजी आपण मस्त शिजवून देणार आहे. तोपर्यंत मी चपात्या करून घ्यायच्यात, कारण डबा करायचा आहे मुलांना शाळेमध्ये. आणि इथे फु फुलच गॅस ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे भाजी पटकन शिजेल. तर चला चपात्या करून घेऊ, तोपर्यंत भाजी मस्त शिजेल. तर पाहू शकता मी इथे डब्यासाठी दोन तीनच चपात्या केलेल्या आहे, कारण कारण सकाळी सहा वाजताच डबा द्यावा लागतो, तर खूप पटकन करावं लागतं पटापट. आणि पाहू शकता चपात्या करतपर्यंतच दोन तीन ते चपात्या होतपर्यंतच भाजी खूप छान आणि टेक्स्चरही खूप छान आले. पाहू शकता एकदम अशी घट्ट दाटसर झालेली ही भाजी आणि तरीही खूप छान आलेली आहे. मी खूप जास्तही तेल टाकलेलं नाही आणि खूप थोडंही नाही. भाजी भाजीला चव खूप छान येईन असं इतपत सगळे पदार्थ टाकलेले आहे. आणि चला तर अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.